अटॅक आक्रमण. 2-2 मिनिटाचे 3 राऊंड होते, आता 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले. एवढी कुस्ती वेगवान झाली, गतिमान झाली, स्पर्धेचं हे झाला. गती म्हणजे प्रगती या सूत्रानुसार कुस्ती चालू झाली. वाट काढतोय सागर. त्याला काहीतरी गोळा होते. दगडे चेअरमॅन यांच्या वतीनं कर्नाटकचा पोरगा हारुगिरी क्रॉसिंग जवळचा
पैलवान नागराज पुजारी.
कुमार मामुनी.
एक तगडी कुस्ती लागलेली आहे. कुस्ती खट्ट लागलेली आहे. अशा या कुस्त्या.
गणेश शिंदे मोराळे बैलगाड्या अड्ड्यासाठी ज्यांची जागा नेहमी उपलब्ध करून द्यायचे गणेश शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. गणेश शिंदे बैलगाडी शर्यतीसाठी ज्यांची जमीन जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांच्या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करायचा आहे गणेश आणि शिंदे परिवार.
आणि आकडी वाढण्याचा प्रयत्न, आकडी वाढण्याचा राहुल कोरडेला माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब यांच्या वतीनं 500 रुपये बक्षीस आलेला आहे. एवढी माणसं इथं गोळा झालेली आहेत, कुस्तीवर प्रेम करणारे आहेत सगळे. आहेस का नाही? का आलायस इथं? नाव आणि बजरंगबलीचा जय जयकार करायचा. कब्जा घेतला सागरला. बोल रात्री दात खेळू बसल रात्री. संभाजी महाराज की धन्यवाद. अवघे दुमदुमली मायणी नगरी मानसिंग देशमुख यांच्या वतीनं ती कुस्ती चालू आहे. त्या कुस्तीमध्ये निघून जातोय नागराज. दस्ती खेचून परत खाली घेण्याचा प्रयत्न. समोरनं लांब पकडलेले आहे नागराज. राजू गवळी प्रत्येकी 100-100 रुपये. मानेचा कस करतोय पहिलवान. चाणाक्ष आणि बुद्धिमान असावा लागतो. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. पंत म्हणून शहाजी नाला भोसल्यांशाळा, ज्या भोसल्यांशाळेनं 6 मार्च 1965 ला इतिहास घडवला.
निघून गेला नागराज. एक कौतुक आहे. मोहन दगडे म्हणजे रामोशी. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जातीला कामं दिली होती, त्यातलं एक काम होतं किल्ला सांभाळायचा. एक निष्ठा रामोशी. कब्जा नागराजनं कब्जा मजबूत केलेला आहे. धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न. हो, आवाज आहे हलगीचा. हो, हे माझं शहाजी नाना युवा भावाचे मित्र, बरोबर का? आणि हो,
ही कुस्ती निकाल या कुस्तीचा घेतला जाईल. ही कुस्ती पॉईंटवर शाजना पॉईंटवर कुस्ती घ्या. जो पहिला पॉईंट घेईल त्याला विजयी करा. हा, पॉईंटवर घ्या.
ब्रिजी गाडी चालली, पैलवानाने गाडीपाशी हजर. गुणावर कुस्ती घेतलेली आहे.
कुस्ती गुणावर लागत्या. पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी धरायची आहे का नाना? स्पर्धेचं हे झालं. गती म्हणजे प्रगती या सूत्रानुसार कुस्ती चालू झाली. वाट काढतोय सागर आणि गार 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 गार. पंचांचा निर्णय, सागर तामखडे गुणावरती विजय झाला.
रुपयांच्याकडून पाटील सागर तामखडे यांना 500 रुपये.